श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या रविवारी म्हणजे सहा जुलैला आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी ही खूप महत्त्वाची आणि सर्व एकादशीमध्ये मोठी एकादशी मानली जाते. वर्षभरामध्ये चोवीस एकादशी येतात. प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं, परंतु आषाढी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या एकादशीला पूर्ण महाराष्ट्रभरातून वारकरी संप्रदाय जो आहे तर तो पायी दिंडी वारी करत पंढरपूरला आषाढी एकादशीच्या दिवशी पोहोचतो आणि विठ्ठलाचे दर्शन घेतो. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी किंवा पंढरपूर एकादशी असंही म्हणतात. ही हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. एकादशी ही आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील अकराव्या दिवशी येते आणि आषाढी एकादशीपासूनच विश विष्णूंच्या विश्रांतीचा प्रारंभ होतो. या दिवशी भगवान विष्णू हे चार महिन्यासाठी चातुर्मास क्षीरसागरामध्ये योग निद्रेमध्ये जातात अशी श्रद्धा आहे. यामुळेच या काळामध्ये मांगलिक कार्य, विवाह, मुंज इत्यादी थांबवले जातात. आषाढी एकादशीचं व्रत केल्याने पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग सुकर होतो अशी मान्यता आहे. भगवान विष्णूंची पूजा, उपवास आणि भक्ती यामुळे मन शुद्ध होते. तर पहा, आषाढी एकादशीला आपल्याला व्रत तर करायचंच आहे, त्याचबरोबर काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्या पूजेसोबतच काही या दिवशी प्रभावी उपाय जर आपण केले तर त्याचे पुण्यफळ हे आपल्याला नक्कीच प्राप्त होते. या दिवशी आपल्याला या एका झाडाला स्पर्श करायचा आहे. या दिवशी जर आपण या झाडांना स्पर्श केला तर आपल्या आयुष्यामध्ये सात पिढ्यांचं जे दारिद्र्य असेल तर ते सुद्धा दूर होऊन जातं. त्याचबरोबर घराची, मुलांची, पतीची प्रगती होते आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदायला सुरुवात होते. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कोणते झाडं आहेत ते त्यांना आपल्याला स्पर्श करायचा आहे, त्याची पूजा कशी करायची ही याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला आपल्या मित्रपरिवारांसोबत देखील नक्की शेअर करा. आषाढी एकादशीच्या दिवशी हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आषाढी एकादशीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर सकारात्मक लहरी ह्या जागृत अवस्थेमध्ये असतात आणि ह्या वातावरणामध्ये जर आपण हा प्रभावी उपाय केला तर त्याचे पुण्यफळ आपल्याला पटकन मिळते. तर पहा, तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही खूप कष्ट, मेहनत करत आहात, परंतु तुमची ती इच्छा पूर्ण होत नसेल.
त्याचबरोबर तुमचं खूप महत्त्वाचं काम आहे आणि ते तुम्ही करण्यासाठी जात आहात आणि ते काम तुमचं पूर्ण होत नाही, म्हणजेच तुमच्या कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश प्राप्त होत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैसा आला की तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, त्याचबरोबर घराची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, अशा बऱ्याच समस्या जर तुम्हाला जाणवत असतील, त्याचबरोबर घरामध्ये कायमस्वरूपी दारिद्र्य आलेलं आहे, गरिबी आलेली आहे आणि ती दूर होत नाही आहे, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदत नाही आहे, अशा बऱ्याच समस्या जर तुमच्या घरामध्ये उत्पन्न झालेल्या असतील तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये जर एखादा शत्रू आहे आणि त्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, ती व्यक्ती तुमचं कोणतंही काम पूर्ण होऊ देत नसेल, तुमच्या घराला त्या व्यक्तीची वाईट नजर लागलेली असेल, ह्या समस्या दूर होण्यासाठी, शत्रू त्रास दूर होण्यासाठी आणि ज्या काही अडीअडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा एक प्रभावी उपाय नक्की करायचा आहे. या झाडांना आपल्याला नक्की आषाढी एकादशीच्या दिवशी स्पर्श करायचा आहे. तर पहा, त्यातील पहिलं झाड आहे ते म्हणजे केळीचं झाड. केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू वास करतात, त्यामुळे या झाडाला आषाढी एकादशीच्या दिवशी आपण जर स्पर्श केला तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. त्यामुळे आपल्याला या केळीच्या झाडाला स्पर्श तर करायचाच आहे, त्याचबरोबर तर पहा आपल्याला काय करायचं आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे आणि दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक तांब्याचा पाण्याने कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि एका वाटीमध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि चण्याची डाळ घ्यायची आहे. त्याचबरोबर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. ह्या सर्व वस्तू घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या केळीच्या झाडाखाली तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करत असताना त्याखाली काहीतरी आसन द्यायचं आणि नंतरच प्रज्वलित करायचा. नंतर तुम्हाला ते जे पाणी घेऊन गेलेलं आहात तर ते पाणी त्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर जो डाळ आणि गूळ घेऊन गेलेला आहात तर तो तुम्हाला त्या झाडाच्या मुळापाशी ठेवायचा आहे आणि त्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असतील तर त्या व्यक्त तुम्हाला करायच्या आहेत. आणि त्यानंतर त्या झाडाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा प्रभावी जप करायचा आहे.
यानंतर पुढचं झाड जे आहे तर ते म्हणजे आंब्याचं झाड. आंब्याच्या झाडाला आषाढी एकादशीच्या दिवशी विशेष महत्त्व दिलं जातं, त्यामुळे या दिवशीसुद्धा आपल्याला आंब्याच्या झाडाची पूजा करायची आहे. आंब्याच्या झाडामध्ये सुद्धा अनेक देवी देवता वास करतात, भगवान विष्णू माता लक्ष्मी देखील वास करते. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, एका तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे, स्वच्छ पिण्याचं पाणी त्यामध्ये भरायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे आणि एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अगरबत्ती हे सर्व घेऊन जायचं आहे आंब्याच्या झाडाखाली. आंब्याच्या झाडाला प्रथम हा दिवा लावायचा आहे आणि ह्या अगरबत्त्या तुम्हाला लावायच्या आहेत. नंतर ते पाणी अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर त्या झाडाला तुमच्या उजव्या हाताचा स्पर्श करून तुम्हाला तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या व्यक्त करायच्या आहेत. आणि या झाडाला तुम्हाला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला त्या जिथे तुम्ही पाणी अर्पण केलेलं आहे मुळाशी तिथेच नजर ठेवून सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी माता लक्ष्मी भगवान विष्णू यांच्याकडे प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तर पहा, यानंतरचं पुढचं झाड आहे ते म्हणजे पिंपळ वृक्ष. पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू वास करत असतात. एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं जातं. तर शुद्ध पाण्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडासा गुळाचा खडा तुम्हाला टाकायचा आहे, थोडंसं कच्चं दूध तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे आणि तो दिवा घेऊन जायचा आहे. आता हे सर्व घेऊन पिंपळ वृक्षाखाली जायचं आहे. पिंपळ वृक्षापाशी गेल्यानंतर सर्वप्रथम हा दिवा प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपण कोणताही उपाय करताना त्या दिव्याखाली काहीतरी आसन ठेवूनच तो दिवा ठेवायचा आहे, नाहीतर आपण उपाय केल्याचा काही फायदा होत नाही. त्यामुळे तो दिवा प्रज्वलित करण्याअगोदर त्याखाली काहीतरी आसन टाकायचं आणि त्यानंतरच तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि ते झाडाला तुम्ही पाणी घेऊन गेलेला आहात तर ते मुळाशी अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि अकरा प्रदक्षिणा पिंपळ वृक्षाला तुम्हाला घालायच्या आहेत. उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि पुन्हा दोन्ही हात जोडून तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. तर पहा, अशा पद्धतीने आषाढी एकादशीला ह्या तीनपैकी कोणत्याही एका झाडाला जरी तुम्ही स्पर्श केला आणि हा उपाय केला तरीसुद्धा चालणार आहे आणि तीनही झाडांना तुम्ही स्पर्श केला तरीसुद्धा चालणार आहे. तुम्हाला जसं शक्य असेल तसं तुम्ही करा. कोणत्याही झाडाला तुम्ही केला प स्पर्श केला तरीही चालणार आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.